मतदारसंघाच्या बाहेर आणि अमरावतीच्या बाहेर डायरेक्ट कोणाला पाठिंबा दिला नाही, पण राजूजी शेट्टी यांच्यासाठी खास करून मी प्रचार सभेला आलो. एक शेतकरी मुलगा म्हणून, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून. देशामध्ये एकंदरीत जे वातावरण धर्म आणि जातीच्या नावानं पेटून मतं घेण्याचा जो प्रकार चालू आहे त्याच्या विरोधात शेतकरी, मी शेतकरी म्हणून मी शेतकऱ्याचा खासदार पाठवला आहे. माझा आवाज या लोकसभेमध्ये गेला पाहिजे यासाठी आम्ही खास करून प्रचाराला आलो आहे. मला पूर्ण विश्वास आहे. गेल्या पाच कित्येक वर्षापासून राजू शेट्टी ज्या पद्धतीनं काम करते शेतकऱ्यासाठी, त्यांच्यासोबत हा सगळे शेतकरी उभे राहिल्याशिवाय राहणार नाही आत्मविश्वास आहे. ते निश्चितच निवडून येतील. तो एक व्यवस्थित षडयंत्र आहे. काँग्रेस असू दे का भाजपा असू दे, काँग्रेस मुस्लिम आणि बौद्धांचं हित जपणारी पार्टी म्हणून समोर येत असताना आम्ही हिंदू जप हिंदुत्व जपणारी पार्टी आहे, असा एक संघर्ष या देशामध्ये मुद्दामून निर्माण केला जातोय, कारण की मूळ मुद्द्याला हात लागला नाही पाहिजे. या देशातले मूळ मुद्दे काय आहे तर ते शेतकऱ्याचे आहे, मजुराचे आहे, कामगाराचे आहे, घरकुलाचे आहे, दिव्यांगांचे आहे, विधवा भगिनीचे आहे. या सगळ्या भांडे घासणाऱ्या त्या आमच्या भगिनीचे या मूळ मुद्द्यापासून आम्ही कोसो दूर गेलो पाहिजे. हे गेल्या शंभर दीडशे वर्षापासून जे षडयंत्र आहे ते आज तसच्या तसं चालू आहे आणि लोक त्याला त्यांच्या त्या सगळ्या एकंदरीत व्यवस्थेला बळी पडतं, याचं दुःख आहे. या देशामध्ये त्याचा ते असं म्हणतात का काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत असंख्य हिंदू मारल्या जात होते. माझं असं म्हणणं आहे का हिंदू आणि मुस्लिम कोण मारल्या जातो हा नंतरचा भाग आहे, पण तुमच्या धोरणामुळं लाखो शेतकरी मारल्या जात होत आहे, तो हे बहुसंख्येने हिंदूच होत आहे.
कुठं मंदिरातच आहे काय?
मग आपल्या धोरणामुळे जर हिंदू म्हणून तिथं शेतकरी मरत असेल किंवा मुस्लिम मरत असेल तर याची काळजी दोन्ही पक्षांना का घ्यावी नाही?
किती आहे? मुक्काम आहे तुमचं किती झालंय?
आज देशा विदेशामध्ये सहा हजार रुपये कांद्याला भाव आहे, आठशे रुपये प्रति टनाप्रमाणे आम्ही जर पाहतो क्विंटलाप्रमाणे डॉलरप्रमाणे भाव दिला जातात. आणि आज आपण कांदा निर्यात न करता, म्हणजे पहिलेच देशामध्ये कांद्याचं उत्पादन कमी झालं आणि कमी झाल्यानंतर कमी उत्पादनामध्ये भाव भेटला पाहिजे, तो भेटलाच नाही.
स्वस्तिकने पाठवलाय.
उलट निर्यात बंदी आणून सरकारच आता व्यापार करत आहे, अशा प्रकारची व्यवस्था निर्माण करून कांदा उत्पादक शेतकऱ्याला एकंदरीत खूनच झालेला आहे. हा जसा जातीय दंगलीत खून होतं, दंगलीत लोक मारल्या जाते, तसं धोरणामुळं कांदा उत्पादक शेतकरी मारला गेला.
हा,
अतिशय मला वाटते स्वयं प्रेरणा लोक येताना पाहिले, मी पहिल्यांदा पाहतोय का स्वतःहून आपापल्या गाडीनं लोक येतात, इव्हन वर्गणी देऊन प्रचाराला बळ देण्याचं काम करतं.
त्यांचं सांगितलं आता.
ही खरी लोकशाही आहे आणि ही लोकशाही इथं मला इचलकरंजीला पाहायला भेटली.
हा, तुम्ही सांगितले ते त्याच लोकांना पाठवा.
आणि हे वातावरण निवडणुकीच्या विजयाचं वातावरण आहे आणि यावेळेस सगळ्या उमेदवाराला बाजूला ठेवून एक शेतकऱ्याचा आवाज म्हणून आणि मी शेतकरी म्हणून राजू शेट्टींना लोक मतं मारले.